नोकरी असो वा लग्न चष्मेची चे अडचण आता होऊ देऊ नका नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात शिवाय पाच हजार रुपयांपर्यंत लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत ऑफर मर्यादित कालावधीसाठी तर वाट कसली बघताय आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार नंदादीप नेत्रालय न्यू शाहूपुरी कोल्हापूर दृष्टी म्हणजे नंदादीप राजेश्री शाहू आघाडी म्हणून या गोकुळच्या संघर्षात मी गेले पंधरा वर्ष हा संघर्ष या ठिकाणी करतोय मागच्या दहा वर्षापूर्वी विनय कोरेसाहेब असतील मी असं पॅनेल आम्ही केलं होतं आमच्या दोन सीता चंद्रकांत भोंद्रे आणि संजय बाबा मी आपल्याशी निवडून आले होते नंतरच्या पुढच्या निवडणुकीमध्ये मल्टीस्टेट या मुद्द्यावरून राष्ट्रवादी मुश्रीफ साहेब हे आमच्या बरोबर त्या ठिकाणी आले आणि या जिल्ह्याच्या या प्रमुख संस्थेवर आम्ही सगळ्यांनी मिळून सत्ता मिळवून ही मिळवत असताना एक आपप्रवृत्ती बाजूला ठेवायची एक स्वतःच्या फायद्यासाठी गोकुळ जे चालवत होते टँकरसाठी त्यांना बाजूला करण्यासाठी आणि दूध उत्पादकाला चार पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ते गेल्या चार वर्षामध्ये आपल्याला दिसून आलं असेल की अकरा बारा रुपये दर मशीन जास्त आणि मुंबईमध्ये विस्तारीकरण असू दे, दे किंवा अनेक चांगले प्रकल्प सोलरचा प्रकल्प असू दे पेट्रोल पंप चालू करण्याचा विषय असू दे अठरा लाखापर्यंत विक्री देण्याचा विषय असू दे हे सगळे विषय आम्ही आत्ता पूर्वीच्या काळामध्ये एका व्यक्तीकडं हा गोकुळ होता एका व्यक्तीच्या भोवती हा गोकुळ फिरत होता आता हा गोकुळ पाच लाख शेतकऱ्यांच्या भोवती फिरवायचं काम गेल्या चार वर्षामध्ये आम्ही केलं अरुण डोंगरेंच्या कृतीनंतर काही त्याला वेगवेगळे फाटे फुटले अरुण डोंगरेंचं आपण बघितलं त्यांनी ते विषय राज्य गरज नसताना घेऊन गेले आणि मग शेवटी सगळ्यांनी सांगितलं त्यांना समजावून त्यांनी राजीनामा त्या ठिकाणी दिला त्यामुळे थोडा आता बदलत्या राजकीय परिस्थिती या सगळ्याचा परिणाम थोडाफार होणारच